आपल्यामध्ये धमक असेल तर राजीनामा देऊन निवडणुकीला सामोरं जावं, भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे यांचे खासदार कल्याण काळे यांना आवाहन. भाजपचे जिल्हाध्यक्ष वैजनाथ पठाडे यांची खासदार कल्याण काळे यांच्यावर टीका. खासदार कल्याणराव काळे आज जालना शहरात आले असताना माध्यमांशी बोलताना सांगितलंय. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा असल्याचा आरोप खासदार कल्याण काळे यांनी केलाय. त्याला प्रत्युत्तर देताना भाजपचे जिल्हाध्यक्ष पठाडे म्हणाले, ईव्हीएम मशीनवर जे बोलले ते हास्यास्पद आहे. खासदार कल्याणराव काळे यांनी 5 महिन्यापूर्वी ईव्हीएम मशीनवर निवडून गेले. गेल्या 5 महिन्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, युवकांच्या प्रश्नांवर, कामगारांच्या प्रश्नांवर, मराठा ओबीसीच्या आंदोलनांवर त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही. आंदोलनाचा उपयोग करून स्वतः साधून घेतलं. कल्याणराव काळे यांनी शेतकऱ्यांच्या विमा, शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल करणं, कामगारांच्या चौकशी करणं, लाडक्या बहिणींची चौकशी करणं हे कल्याणराव काळे यांनी केलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये पाचही उमेदवार विजयी झाले असून आपल्यामध्ये धमक असेल तर राजीनामा देऊन निवडणुकीला सामोरं जावं, भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे यांचे खासदार कल्याण काळे यांना आवाहन आज दिनांक 1 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान केलं आहे.
आज माननीय खासदार कल्याणराव काळेसाहेब जालन्यामध्ये आल्या असता त्यांनी जे ईव्हीएमवर भाष्य केलं ते भाष्य हास्यास्पद आहे. तेच कल्याण काळे 5 महिन्यापूर्वी जालना लोकसभा मतदारसंघातून 1.25 लाख मतांनी ईव्हीएमद्वारे निवडून गेले आणि त्या 5 महिन्यामध्ये त्यांनी कधीही शेतकऱ्याच्या प्रश्नावर असतील, युवकाच्या प्रश्नावर असतील, कामगाराच्या प्रश्नावर असतील व ओबीसी आंदोलनावर असतील व मराठ्याच्या आंदोलनावर असतील, यांनी कधीही भाष्य केलं नाही. नुसतं आंदोलनाचा उपयोग करून स्वतः स्वार्थ साधून घेतला आणि स्वतः लोकसभेमध्ये निवडून गेले. म्हणून तरी माझं कल्याणराव काळे साहेबाला आव्हान आहे, त्यांनी जालना जिल्ह्यामध्ये 5 महिन्यात जे केलं असेल त्यांनी शेतकऱ्याच्या विमा, शेतकऱ्यांनी जो विमा भरला त्या विम्याच्या तक्रारी करणं, शेतकऱ्यावर केस दाखल करणं, कामगाराच्या चौकशा करणं, निराधाराच्या चौकशा करणं, लाडक्या बहिणीच्या चौकशा करणं, हेच कल्याणराव काळे यांनी केलं. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील आणि जालना जिल्ह्यातील पाचही आमदार, जालना लोकसभेतील सहाही आमदार हे महायुतीचे प्रचंड मताने निवडून आले. म्हणून श्री कल्याणराव काळे साहेबांना माझी विनंती आहे, जर आपल्यामध्ये तर ताकद असेल तर यांना पुन्हा एकदा राजीनामा द्या आणि निवडणुकीला सामोरं जा, हेच त्याला माझं आव्हान आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.